काल ती हॉस्पिटलला गेली होती, सलाईन वगैरे लावल्या, औषध वगैरे काय गोळ्या वगैरे घेतल्या असेल. त्याला खूप अशक्तपणा आलेला आहे आणि अंगामध्ये असे काहीच ताकद नाही, एकदम गळून वगैरे चाललेले हे ते. तर काय बोलायचं त्याला आपण ना, काय म्हणू शकत नाही. आपण समजून सांगितलं तरी आपल्यावरच उलटं पडणार. हां, आपण चांगलं काळजी घेतली सांगितलं तरी उलटं आपल्यावरच पडतात. म्हणून काय सांगून कोण कुणाला मतलब नसतो, काय नसतो, आपण आपलं बघायचं असतं. आयुष्यात ज्या घडामोड्या ते होत राहतात, कोणाचं पण झालं तरी. आणि बघू आता, तिला सांगितलं मी की काळजी घे वगैरे हे ते. तर काल सलाईन लावली तिने, काल ॲडमिट झाली ती. किती वाजता गेली काय मी लक्ष दिलं नाही, पण मम्मी म्हटले की हॉस्पिटलला गेले, ती इंजेक्शन वगैरे लावलं, सलाईन वगैरे. मग आता बघू त्यानंतर काय काय म्हणतात डॉक्टर, काय नाही. गोळ्या औषध दिलं तर आता ना सोडतात का कसं काय. मला पण जरा आलं आहे, मला पण जरा आलं आहे, मला पण बरं नाही आहे, मला पण अशक्तपणा झालेला आहे खूप. टेन्शन हे टेन्शन ते टेन्शन, चांगलं फालतूचं सगळ्या गोष्टीचं टेन्शन म्हटल्यासारखं झालेलं आहे सगळं. काय आपलं खूप अवघड असतं, कोणाला काय बोलून पण हे नाही तर काय काय सारखं सारखं ह्याच्यावर रडायचंच असतं का, रडूनच कोणती गोष्ट सांगायची असती काय ना, आपलं आहे तसं ह्याच्यासारखं. बघू, तिला म्हटलं मी तिला, ती तिच्या नवऱ्याला मी समोर समोर त्यांना बोलले की माझ्या नावाचे कशाला तमाशा करता, मी तुम्हाला काय म्हटलं होतं का, मी तुम्हाला कोणती गोष्टीत काय बोलले का, हां माझ्यामुळं झालं माझ्यामुळं झालं. कमेंट बघ ना काय आले की तू लोकांचं टेन्शन कशाला बिना कामाचं घ्यायचं, आपलं आपलं बघायचं. लोकांच्या कोणत्याच ह्याच्यावरनं बाळाला काय होत नाही, ह्याने विचाराने कोणत्या हां लगेच कोणती गोष्ट लगेच कोणत्या गोष्ट होत नाही. तू खरं आता मी म्हणते ना माझी बहीण आता मी ती मला खरं बोलते का खोटं तेच मला कळत नाही की माझ्यामुळं झालं आहे बोलती. बाळ तर नाही म्हणजे पोटामध्ये तर प्रॉब्लेम झालेला आहे, पण माझ्यामुळं आहे का नाही, माझ्यामुळं झालं म्हणते हेच मला कळेना. तर माझं म्हणणं कसं आहे की नाही विचार करायचा, नाही टेन्शन घ्यायचं. त्याला मी हजार वेळा सांगितलं तू विचार करू नको, तू टेन्शन घेऊ नको, नंतर तू माझ्यावर नाव घेशील. ती गोष्ट खरं ठरली. का तर मला माहिती होतं ही पोरगी कशी आहे, सगळं झालं गेलं सगळं एक कर करण्यानंतर टपूर्ण ते माझ्यावर पाडणार आहे हे. हां, चार लोकांच्या तिने माझी बदनामी केली, चार लोकात तिने माझं नाव खराब केलं. कर बाई, तुझी तुझ्या मनाला समाधान वाटलं ना, तुला चांगलं वाटलं ना तर कर, काय प्रॉब्लेम नाही. कसं आपण काय बोलून कोणाला दोष देऊन मतलब नाही आहे. तुला बरं वाटलं ना, तुला चांगलं वाटलं ना, बघते किती वाजलेत मी आता सध्या, म्हणून तुला बरं वाटलं ना, तुला चांगलं वाटलं ना, बास झालं, बाकीचं काय घेणं देणं नाही. तुझ्या मनाला तर आन आनंद आभार खुशी झाली ना, विषय मिटला.
कसं असतं, ज्या माणसाला ज्या गोष्टीच्याने खुशी भेटेल ना भेटून द्या. आपल्याच्याने कुणाला खुशी भेटेल, आपल्याच्याने कुणाला चांगलं वाटलेलं, हं? आपल्याला वाईट वाटलं तर वाटलं, पण त्यांचं तर चांगलं मन आनंद होईल ना, तर होऊन दे, काही टेन्शन नाही. तुला आनंद वाटलं, तुला चांगलं वाटलं, होऊन दे, तुझ्या मनाने जसं व्हायचं तसं होऊन दे, काही त्याला प्रॉब्लेम नाही, काही कोण बोलणार नाही, काही नाही. सांगून सांगून जीव थकला, सांगून सांगून वैताग आला. कोणत्या गोष्टीला काय मतलब नाही, काय नाही. बघून घ्यायचं आपापलं, काय उगं कोणाला काय म्हणण्यात अर्थ नाही आणि कोण कोणत्या गोष्टीला काय बोलण्यात अर्थ नाही म्हणल्यासारखं. आपलं आपलं करा, बघा, बोला, काय जे करायचं ते करा. काय नाही, मी माझ्या घरच्यांना कोणाला काय बोलत नाही ना कोणाला काय बोलत नाही. ज्याच्या ज्याच्या ज्या ज्यापाशी मन, कुणाला काय बोलून फायदा नाही, कुणाला काय म्हणून अर्थ नाही, काय नाही. ज्याला जसं वागायचं तसं वागा, तसं कुणाच्या नावाची बदनामी करायची नावाची बदनामी करा, कोण कुणाला काय बोलायचं ते बोला, काय करा, काही घेणं देणं नाही. बोलल्याने कोणत्या अंगाला काय हे होतं का? तोंडात माझ्या मग वाईट येतं. कोणाच्या बोलण्याने काय हे होणार आहे का? नाही. बोला, तुम्हाला आनंद भेटेल ना तर बोला. हां, सगळ्या गोष्टी द्यायच्या फेकून इकडं तिकडं कचऱ्यात फेकल्यावाने. टेन्शन घ्यायचंच नाही आपण. आपल्याला कोणी काय आपल्याला बोललं ह्या काढण्या त्या काढण्या सोडून द्यायचं. भुगतोय ना बाबा भूक, काय करायचं तुला ते कर. चांगलं समजून आकली येत नसतील आ तर काय फायदा सांगून. स्वतःलाच आपण शहाणं दुसरं येडं हे समजायचं. ठीक आहे, स्वतः शहाणं आपण आणि दुसरं येडं, ठीक आहे. तसे तुमची हे आहे ना डो म्हणतात ना त्याला, काय ते शब्द असतात, तर डोकं वगैरे वापरतात ना तुम्ही, जसं आहे ना तसं चालून द्यायचं. आपल्याला कोणाचं टेन्शन नाही घ्यायचं नाही, कोणाला टेन्शन द्यायचं नाही, काय नाही. मला तर काय बोलते मी, मला माझंच समजाना झालं. आता डोकं आऊट झालेलं आहे का तर राव कसं असतं, कुणासाठी किती काय करून काय करून शेवटी ते आपल्यावरच उलटं पडतं म्हटल्यासारखं आहे. आणि तिला मी समजून समजून सांगितलं सगळं, स- चांगलं भाषेत सांगितलं, नको असं करू, नको तसं करू, समोर सांगितलं, व्हिडिओ काढून सांगितलं तिला, फोनवर सांगितलं, बंद करायला तेव्हा पण सांगितलं की टेन्शन नको घेऊ, नको घेऊ, आपलं आपलं बघ, आपलं आपलं लक्ष दे बाळाकडं, नंतर तुला जे करायचं ते कर. नऊ महिने तुझ्या हातात आहे, नऊ महिने कोणाच्या हातात नाही आहे ते बाळ बघणं. आज तर सगळीकडनं तर वाटून घेतलं असतं कोणती गोष्ट असते, पण तसं नाही आहे. तू तुझं बघ, तू तुझं लक्ष दे. पण तिला जोर, तिने ऐकलं नाही, तिने तिच्या मनातच खरं केलं, तिने तिच्या मनाला वाटत तसंच केलं तिने. त्यात आपला काही प्रश्न नाही, आपला काही प्रॉब्लेम नाही, काही नाही. तुझं वाई तुझं माझं तुझा जो तुझ्यापाशी. कुणाला भोगावं लागलं? तुलाच भोगावं लागलं. हां, कुणाला काय त्रास झाला का? नाही. तुला तुझा माज तुझा जोर तुलाच भोगावं लागला, भोगावं लागलं का नाही? हां, सांगणाऱ्याचं सांगायचं काम केलं, बाजूला झालं. फक्त एवढंच आहे की नाव विचार करून घ्यायचा असतो. नाव जे शब्द आहे ना, कोणाचं नाव बिना कामाचं शेण खाल्ल्यावाने घ्यायचं नाही. आपलं आपलं विचार करायचा पूर्णपणे की आपण ह्याचं नाव घ्यावं का, आणि ते पण इतक्या लोकांमध्ये घ्यायचं का नाव. योग्य असेल तर घ्यायचं, नसेल तर नाही घ्यायचं.